भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे यांच्या रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. खासदार सुनील मेंढे हे सकाळी साडेनऊ ते अकरा वाजता दरम्यान कमलकुंज, माधवनगर, भंडारा येथील निवासस्थानी जनसंपर्कासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी बारा वाजता त्रिमूर्ती चौक, भंडारा येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन आणि माल्यार्पण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी दोन वाजता साकोलीकडे प्रस्थान करतील. त्यानंतर दुपारी तीन वाजता करंजेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात साकोली येथे अमित शहा यांच्यासोबत जाहीर प्रचार सभेला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सायंकाळी सात वाजता मौजा भुगाव मेंढा, तालुका लाखनी येथे हरिभक्त परायण अमररत्न तवाडे महाराज यांच्या आश्रमाला भेट देणार आहेत. त्यानंतर रात्री आठ वाजता भंडारा येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित रॅलीमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर रात्री साडेनऊ वाजता मौजा आसगाव, तालुका पवनी येथे स्वगृही भेट देणार आहेत. अशा प्रकारे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे यांच्या रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्याबद्दलची माहिती खासदार सुनील मेंढे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी साडेआठ वाजता एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.